नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य करिअर अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर असा विषय आपण आपल्या चर्चेमध्ये घेतलेला आहे की मराठा आरक्षण आणि पोलीस भरती या संदर्भामध्ये आपण अनेक यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहिले. त्यानंतर मला कॉल आले की सर खरंच पोलीस भरती रद्द होते का, पोलीस भरती लांबणीवरती? आता झालंय असं मित्रांनो की पहिल्यांदा आपण राजकारणामध्ये बघत होतो की कोणतरी एक मोठा नेता बोलला की त्याच्या विरोधात कोणतरी छोटासा एका नेता उभा राहायचा आणि काहीतरी बोलायचा, निगेटिव्ह कमेंट करायचा आणि चर्चेमध्ये राहायचा. तसंच फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपण बघितलं कोणीतरी काहीतरी एखादी घटना घडते आणि त्याच्यावरती निगेटिव्ह कमेंट करून चर्चेत राहण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात घडतो. तसंच आजकाल आपल्या पोलीस भरतीच्या क्षेत्रामध्ये जे काही पोलीस भरतीशी रिलेटेड यूट्यूब चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून होताना दिसतंय की कुठंतरी निगेटिव्ह व्हिडिओ तयार करायचे आणि मग मुलांमध्ये ते चर्चेत ठेवायचे आणि त्याच्यातून व्ह्यूज मिळवायचे, असा एक धंदा थोडक्यात म्हणू शकतो आपण मोठ्या प्रमाणात चाललाय. तर त्याच्यावरती पूर्ण नक्की सत्य काय आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या Mission Maharashtra Police या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करायचं आहे. बघा मित्रांनो, आपण मराठा आरक्षण आणि पोलीस भरती संदर्भात जी माहिती घेतोय याच्यामध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा, पोलीस भरती लांबणीवर जाणार आहे का? तर नाही, कारण मराठा आरक्षणाचा पोलीस भरतीवरती डायरेक्ट असा कोणताही प्रभाव पडलेला नाहीये, हे समजून घ्या. आपण अगदी प्रूफ सहित बोलू. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं किंवा अनेक युट्यूब चॅनलवाल्यांचं असं म्हणणं आहे की मग ते सर्टिफिकेट काढायला वेळ लागेल किंवा कशा पद्धतीनं. तर मित्रांनो, एक महत्वाचा मुद्दा, आता जे काही मराठा आरक्षण जे आहे ते ऑलरेडी एसईबीसी मध्ये आरक्षण दिलेलंच आहे. एसईबीसी ला दहा टक्के आरक्षण हे पहिल्यापासून चालूच आहे, मागील भरतीमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं. आणि जे हैदराबाद गॅझेट जो हा प्रकार आहे, हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून जे मराठवाडा विभागामध्ये प्रादेशिक विभागामध्ये जे काही आठ जिल्हे येतात तर त्याच विद्यार्थ्यांवरती तो इम्पॅक्ट होणार आहे. त्याच्यामध्ये जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत ते आपण आतापर्यंत बघितलं होतं की एसईबीसीतून जात होते, आता ते जर नोंदी असतील तर ओबीसी मधून जातील, ओके, किंवा ते समितीच्या माध्यमातून जे काही निर्णय येईल त्याच्यातून ते ओबीसीत जातील, बरोबर. आता ते एसईबीसी किंवा ओबीसी ह्या दोन्हीही प्रवर्ग ऑलरेडी चालू आहेत, कुठेतरी नवीन कुठला प्रवर्ग याच्यामध्ये ऍड होणार नाहीये, त्याच्यामुळं भरती प्रक्रियेमध्ये याच्यासाठी कुठेतरी थांबवलं जाईल वगैरे असं नाहीये. आता याच्यामध्ये फायदा कोणाचा नुकसान कोणाचा तो भाग नंतरचा, पण ज्याला कोणाला ओबीसी सर्टिफिकेट काढायचा आहे तो काढू शकतो. आणि याच्यामध्ये फॉर्म भरत असताना तिथे पर्याय असतात की तुमच्याकडे आत्ता ओबीसी सर्टिफिकेट आहे का, तर तुम्हाला टिक करायचं आहे की बाबा आहे, किंवा मी नंतर जमा करू शकतो. म्हणजे जे एसईबीसी मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत आत्ता हैदराबाद गॅझेटच्या नुसार जे मी मराठवाड्यातले म्हणतोय तुम्हाला, मग त्यांना सुद्धा तो ऑप्शन राहील की तुम्ही भरती प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आधी ते द्यायचेच आहेत, ओके. मग ते तुम्ही नंतर काढले तरी त्याला अडचण नाही. ते उगाचच अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, तुमच्या अभ्यासावरती लक्ष फोकस करा. म्हणजे थोडक्यात अभ्यासावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. उगाचच असल्या न्यूजला कोणीतरी कुठलं तरी मोटिवेशन वगैरे चॅनलवाले येतात आणि उगाचच सांगत सुटतात की अफवा पोलीस भरती कुठेतरी लांबणीवरती जाणार वगैरे, आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन किंवा आपल्याला कन्फ्युज करण्याचं काम, दररोज सकाळी उठायचं, एक व्हिडिओ बनवायचा की मराठा समाजाच्या ह्याच्यामुळे पोलीस भरती लांबणीवरती किंवा सरळ सेवा, विखे पाटील बिचारे बोलले पण नाहीत तरी पण त्यांचं नाव घेऊन अनेक विद्यार्थी म्हणजे सांगतात असं लोक की पुढे भरती त्यांनी सांगितलं, आता सरळ सेवेचे मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत भरती नाही. मित्रांनो, असं कुठेही नाही आहे. उगाचच त्या गैरसमजांवरती तुम्ही म्हणजे थोडक्यात तुमचा गैरसमज करून घेऊ नका, त्या अफवांवरती फोकस करा अभ्यासावरती. मराठा समाजाचं आरक्षण हे एसईबीसी जे मराठा इतर महाराष्ट्राचा आपण पूर्ण विचार केला, मराठवाडा हैदराबाद गॅजेटचा जर विचार केला तर तिथंच थोडासा इम्पॅक्ट होऊ शकतो. त्यात पण काय आहे, एसईबीसी असेल तर एसईबीसीतून फॉर्म जाईल तुमचं, आणि समजा जर नोंदी असतील तर तुम्ही ओबीसी काढू शकता आणि ओबीसी काढायला वेळ सुद्धा मिळतो, असं नाही की सर्टिफिकेट काढायला वेळ नाही. आणि याचा प्रूफ म्हणजेच काय, तुम्ही मागच्या भरत्या बघा, आपली मागची जी भरती झाली याच्यामध्ये एसईबीसी सर्टिफिकेट काढायला विद्यार्थी मित्रांना वेळ दिला होता ना, तसा वेळ या वेळेस सुद्धा मिळू शकतो. आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही अठ्ठावीस दिवस, म्हणजे या जो आपला पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ही या महिन्याच्या शेवटपर्यंत शंभर टक्के जाहिरात येईल. आणि आपण हे ग्राउंड असेल किंवा लेखी असेल याची व्यवस्थित तयारी करणं गरजेचं आहे. अशा अफवांवरती जर विश्वास ठेवत राहिलो आपण आणि त्याचा जर विचार करत राहिलो तर मेंटली आपण डिस्टर्ब होऊ आणि उगाचच ते व्ह्यूजसाठी जे काही व्हिडिओ बनवतात त्यांना तुम्हीच सपोर्ट केल्यासारखा होईल. म्हणून अशा चॅनलला इग्नोर करा आणि पूर्ण फोकस तुमचा हा अभ्यासावरती राहू देत. बाकी अभ्यासाबद्दल काय अडचण असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आपल्या अकॅडमीमध्ये सुद्धा प्रवेश घेऊ शकता तुम्ही. मुंबईमध्ये आपली स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून आहे, एक शाखा कांदिवलीमध्ये आहे जी मुख्य शाखा आहे आपली, आणि दुसरी एक विरारमध्ये सुद्धा शाखा सुरू झालेली आहे आपली, तिथं सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि ऑनलाईन पद्धतीने जर तयारी करायची असेल तर मिशन खाकी नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते तुम्ही डाउनलोड करा, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. ओके, आजचा मुद्दा तुम्हाला समजला असेल आणि जर का काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मांडा आणि तुमचं मत सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की कशा पद्धतीने हे चालू आहे, किंवा तुमचं जी काही तुमच्याकडे असणारी माहिती आहे ती सुद्धा नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.